Manmohak Lokkatha. गोष्टीचे नाव दोन मुले. एका गावात एक मनुष्य राहत होता. त्याला दोन मुले होती. वडिलांचे धाकट्या मुलावर खूप प्रेम होते. तो वडिलांचा लाडका असल्याने त्याला झुकते माप दिले जायचे. त्याला फिरायला नेणे, खेळणी घेऊन देणे, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण करणे या गोष्टी थोरल्या मुलाऐवजी धाकट्याच्या वाट्याला आल्या. धाकट्या मुलाने चुकीच्या गोष्टी केल्या तरी वडील त्याला रागवत नसत. मोठ्या मुलाबद्दल वडिलांना अजिबात प्रेम नव्हते. थोरल्या मुलावर सगळ्यात जास्त अन्याय व्हायचा. दोन्ही मुले मोठी झाली तेव्हा वडिलांनी आपला व्यवसाय दोन्ही मुलांमध्ये वाटून टाकला. धाकट्या मुलाला जास्त वाटा आणि थोरल्याला कमी वाटा दिला. काही दिवसांनी दोघांच्याही परिस्थितीत फरक पडला. थोरल्याने खूप कष्ट करून आपली संपत्ती वाढविली तर धाकट्याने आळशीपणामुळे स्वतःची संपत्ती गमावली. वडिलांना आश्चर्य वाटले. ते अत्यंत नाराज झाले. त्यांना धाकट्या मुलाची परिस्थिती पाहून अत्यंत वाईट वाटले. त्यांनी मोठ्या मुलाला विचारले, मी सर्वात उत्तमातील उत्तम गोष्टी धाकट्या मुलाला दिल्या, पण असे कसे झाले? धाकट्याने माझी सर्वाधिक निराशा केली. थोरला म्हणाला, हे तुमच्यामुळेच झाले आहे. तुम्ही त्याला कायमच लायकीपेक्षा अधिक गोष्टी दिल्या, त्याला कष्ट आणि शिस्त याचे महत्त्वच कळले नाही. तुम्ही त्याला लहानपणापासून या गोष्टी शिकविला असत्या तर आज ही वेळ आली नसती.